महाराष्ट्रातील सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना क्रांतिकारी लाल सलाम. आपण बारा जानेवारीपासून लढत आहोत भगिनींनो, परंतु नक्कीच सरकारचा याकडे कानाडोळा होताना आपण बघतोय. आपण आपल्या पातळीवर सर्व प्रयत्न केलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, स्थानिक प्र स्थानिक जिल्हा कचेरीवर आपण आंदोलनं केलेले आहेत, आपण मोर्चे काढलेले आहेत. आपण जागोजागी जिथं भेटेल त्या आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, मंत्रिमंडळ असेल, त्यांना त्यांना निवेदनं दिलेले आहेत आणि केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करा एवढंच या ठिकाणी आपण विनंती करत आहोत. परंतु महाराष्ट्राच्या जबाबदार जे सरकार आहे त्यांना मुळीच आपल्याकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. म्हणून आपण येत्या नऊ तारखेला ठाण्याच्या जिल्हा अधिकारी कार्यालयावर प्रचंड मोठा मोर्चा काढण्याचा आपण या ठिकाणी ठरवलेला आहे. नुकतीच रात्री कृती समितीची बैठक पार पडलेली आहे आणि कृती समितीचा निर्णय हा आपल्या पुढे आलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम आशा आणि गटप्रवर्तकांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करते, नऊ तारखेला आपल्या महाराष्ट्रातले जबाबदार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे. आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या महिला त्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी ठाणेला सर साहेबांचं निवासस्थान आहे, त्या निवासस्थानाला आम्ही जाणार आहोत. म्हणून नऊ तारखेला महाराष्ट्रातली शेवटची आशा आणि गटप्रवर्तक या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. नक्कीच हे शुभेच्छा द्यायला जात असलो तरी हे आंदोलनाचीच भूमिका असणार आहे आपली, कारण आपण गेली बारा बारा तारखेपासून बारा जानेवारीपासून या सरकारने केलेल्या घोषणेची अंमलबजावणी झाली पाहिजे अशी विनंती करत आहोत. परंतु शेवटचा पर्याय आता आपल्या हातात आहे, कारण लोकसभेची आचारसंहिता सोळा तारखेपासून लाग लागू लागू होणार आहे. त्यामुळं आत्ता अभी नहीं तो कभी नहीं असं म्हणत आपण नऊ तारखेला ठाणेला आपण सकाळी जर नऊ ते दहा वाजेपर्यंत पोहोचलात तर आपल्याला ठाण्याच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेर जमायचं आहे. तिथून आपण रॅलीच्या स्वरूपामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण तिथून रॅली काढणार आहोत ठाणेला. परंतु ज्या महिलांना अकरा ते बारा वाजू शकतात अशा महिलांना विनंती आहे, आपण थेट ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर थेट यावं, तिथून आपण पुढची दिशा ठरवणार आहोत. परंतु मॉब हा महाराष्ट्राच्या आशा आणि गटप्रवर्तक जास्त असल्यामुळे संख्या आपली जास्त असणार आहे, त्यामुळे आपल्याला पोलिसांनी सुद्धा अडवायची शक्यता आहे. जिथं अडवलं तिथंच आपण थांबणार आहोत आणि एकीचा बुलंद आवाज हे एकजूट करून आपण सांगणार आहोत की महाराष्ट्रातल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांना आम्ही शुभेच्छा द्यायला आलोत आणि साहेबांना सुद्धा सांगणार आहोत या ठिकाणी की साहेब आम्ही तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलोत, लाडक्या भगिनी आहोत तुम आम्ही तुमच्या, परंतु तुम्हाला जर काही रिटर्न गिफ्ट आम्हाला द्यायचं असेल आपल्या वाढदिवसाच्या दिवशी तर आपण केलेल्या घोषणेची फक्त अंमलबजावणी करा, एवढीच या ठिकाणी आम्ही माफक अपेक्षा करतोय. म्हणून महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तकांना विनंती आहे की आपण मोठ्या ताकदीनं, आपण मोठ्या संख्येनं ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर नऊ तारखेला जमायचं आहे. आत्ता वेळ कमी असल्यामुळं आपल्याला माहिती आहे नक्कीच हेळसांड होणार आहे, परंतु लढाई हे तुमची आहे, लढावी हे तुम्हाला लागणार आहे. म्हणून या ठिकाणी सांगतोय की जसं जमेल गाड्या करून या, रेल्वेनं या, पायी या, जमेल तसं या, परंतु नऊ तारखेला आपण ठाणेला पोहोचलं पाहिजे. या ठिकाणी एवढं आव्हान करतोय. आणि येताना आपल्याला तीन दिवस चार दिवसही लागू शकतोय. नक्कीच वाढदिवसाच्या दिवशी जर साहेबांनी एक गोड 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 न्यूज दिली, रिटर्न गिफ्ट दिलं तर खूप चांगली गोष्ट आहे. परंतु साहेबांना जर समजा काही मागे पुढे करण्याचे चान्सेस असू शकतात तर आपल्याला तिथेच लढावं लागणार आहे. आपली भूमिका आहे की जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही, केलेल्या घोषणेची अंमलबजावणी होणार नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, अशा महाराष्ट्रातल्या रणरागिणी ते त्या ठिकाणी थांबणार सांगणार आहेत. म्हणून आपण सोबत येताना ही लढाई तुमची आहे. आपण संघटना काही करेल का हे जर डोक्यात असेल आपल्या तर आत्ताच काढून टाका, कारण लढाई तुमची आहे. संघटनेसाठी एवढा वे संघटनेकडे तयारी करायला एवढा वेळ नाहीये. म्हणून सोबत येताना तीन दिवस पुरेल एवढी शिदोरी सोबत ठेवा, अंथरूण पांघरून सोबत ठेवा. आपण तिथं अंघोळ अंघोळीसाठी किंवा वॉशरूमची व्यवस्था करण्यासाठी महापालिकेला पत्र देणार आहोत, परंतु जर महापालिकेने व्यवस्था केली नाही तर आपल्याला दोन ते तीन दिवस बिना आंघोळीचं सुद्धा राहावं लागणार आहे. हे आपल्या डोक्यात ठेवा, कारण लढाई आपली आहे. अभी नाही तो कभी नाही. लोकसभा आलेल्या आहेत, लोकसभाची जर आचारसंहिता लागली तर आपल्याला काही होणार नाही. जोपर्यंत पुढच्या कोण निवडून येईल आणि महाराष्ट्रात कोणाचं सरकार राहील त्यानंतरच आपण सगळ्या गोष्टी करू शकतोय. त्यामुळं आत्ता आपल्याकडे एक काही दिवस, एक आठ दिवस हातात वेळ आहे, म्हणून या आठ दिवसात आपण आवाज बुलंद करूया. शेवटची आशाताई आणि शेवटची गटप्रवर्तकताई या आंदोलनात सहभागी होतील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. ज्या भगिनी अति संपात काम करत आहेत त्या सुद्धा या आंदोलनात सहभागी होतील याची आपण या जाणीव त्यांना करून देऊया. त्यांना घेऊन कृती समितीला सोबत घेऊन ही लढाई आपल्याला लढायची आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. या पॉझिटिव्हिटीनं आपण नऊ तारखेला आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या निवासस्थानी जाणार आहोत, ठाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहोत. नक्कीच आपल्याला यामध्ये कृती समितीचे पदाधिकारी हे सोबत राहणार आहेत. जे कृती समिती निर्णय घेईल पुढच्या लढाईसाठी त्या लढाईला आम्ही सगळे सज्ज राहणार आहोत. त्यामुळे नऊ तारखेला ही निर्णायक अंतिम लढाई आहे. आपण मोठ्या संख्येने निघावं एवढेच या ठिकाणी आव्हान करतोय. सगळ्यांना परत एकदा क्रांतिकारी लाल सलाम, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद, नमस्कार.